महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावीच्या गुणपत्रिकेवरील नापास शेरा आता गायब होणार आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी गेल्या महिन्यात झालेल्या फेरपरीक्षेपासून केली जाणार आहे. नव्या शेरानुसार उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर उत्तीर्ण असा शेरा येणार असून एक किंवा दोन विषयांमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर एटीकेटी सवलतीसह अकरावी प्रवेशास पात्र असा शेरा देण्यात येणार आहे. मात्र पुनर्परीक्षेत तीनपेक्षा अधिक विषयांमध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर फक्त कौशल्य विकास अभ्यासक्रमासाठी पात्र असा शेरा येणार आहे. अशा निर्णयाचं महत्त्व, वैशिष्ट्य आणि त्याचे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर शारदा निवाते आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. मॅडम, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मुळात दहावीची परीक्षेचं महत्त्व नव्याने सांगायची गरज नाही. प्रत्येक कुटुंबात जर दहावीचा विद्यार्थी असेल तर त्या घरात काय असतं, आपण शैक्षणिक वातावरण आपण बघतो. मुळात हा जो निर्णय आला की दहावीच्या गुणपत्रिकेतून अनुत्तीर्ण किंवा नापास हा शब्द काढण्याचा जो निर्णय आहे त्यामागे शिक शासनाची काही भूमिका असणार, काही रिसर्च असू शकेल. या निर्णयाचे परिणाम काय अपेक्षित आहे आणि मुळात या स्वरूपाचा निर्णय घेण्याची वेळ का आली असावी? आणि थोडे यापुढे जर आपण मागे गेलो तर जे पस्तीस ही गुणमर्यादा आहे की शंभरात पस्तीसपेक्षा खाली असतील तर तो अनुत्तीर्ण धरला जातो त्या त्या विषयात, काय बॅकग्राऊंड आहे याची?
खरं उत्तीर्णतेचे निकष आहेत, त्या उत्तीर्णतेच्या निकषानुसार पस्तीस, आता पूर्वी शंभरपैकी पस्तीस असं होतं, म्हणजे शंभरपैकी पस्तीस मिळाली की तो उत्तीर्ण.
हो.
आज त्या पस्तीसमध्ये सुद्धा डिव्हिजन झालेली आहे की शाळेकडून किंवा अंतर्गत मूल्यमापनाअंतर्गत वीस गुण जातात.
हो
म्हणजे विद्यार्थ्यांना खरं तर लेखी परीक्षेमध्ये केवळ एक पंधरा ते वीस इतकेच गुण म्हणजे उत्तीर्णतेच्या निकषापर्यंत पोहोचण्यासाठी हवे आहेत.
हो हो
पण तरीसुद्धा अशा परिस्थितीत सुद्धा विद्यार्थी अनुत्तीर्ण होतो. आता नापास हा शब्द आपण काढून टाकतोय, कारण त्या नापास या शब्दाचे परिणाम आपण बघणार होतो थोड्या वेळातच, की एक दोन विषयात उत्तीर्णतेच्या निकषात अपात्र ठरलेला असं म्हणूया त्याला, नापास म्हणण्याऐवजी.
हो बरोबर. हां हो बरोबर आहे.
अशा विद्यार्थ्याला एटीकेटीच्या आधारे अकरावीच्या परीक्षेला सामोरं जाता येईल असं हा पहिला निर्णय आहे.
हो बरोबर.
याचा अर्थ असा की तो नापास आहे हे गृहीत धरलंय, पण त्याला नापास म्हणून त्याची मानसिकता खालवायची नाही, ती जी नकारात्मकता आहे त्या शब्दातली ती काढायची.
हम्म बरोबर, एक नकारात्मकता आहे नापास या शब्दात. बरोबर.
नाहीतर एटीकेटी म्हणाल तर फार पूर्वीपासून आणि आजपर्यंत महाविद्यालयात सुद्धा एटीकेटी हा प्रकार होता आहे, फक्त शाळेसाठी आपल्याला तो नवीन आहे, महाविद्यालयात पहिल्यापासून आहेच.
हो हो बरोबर बरोबर.
बरं, दुसरा जो निर्णय आहे तो म्हणजे पुरवणी किंवा फेर परीक्षेसाठी पात्र असे कोण आहेत, तर जे तीन किंवा तीनहून अधिक विषयामध्ये जे अनुत्तीर्ण झालेत किंवा उत्तीर्णतेच्या निकषात बसलेले नाहीत, इथे सुद्धा त्यांना पुन्हा परीक्षा द्यायचीच आहे किंवा त्यांना कौशल्य विकास अभ्यासक्रमासाठी ते पात्र झालेत, याचा अर्थ ते पात्र झाले असं नाही, त्यांना त्या कौशल्य विकास अभ्यासक्रमासाठी अभ्यास करायचाच आहे किंवा त्यांचं कौशल्य त्यांना दाखवायचंच आहे.
हो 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 बरोबर आहे. तिथे सिद्ध करायचं आहे त्यांना.
ते सिद्ध केल्यानंतरच त्यांना अकरावीत प्रवेश मिळणार आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे इथं प्रत्येक शब्दामध्ये बघा, जरी नापास हा शब्द वापरला नाही तरी ज्ञानबाची मेख ही आहेच की त्यांना अभ्यास करायचा आहे आणि त्यांना पास व्हायचंच आहे.
हो हो बरोबर. हो
म्हणजे इथं कुठेही कोणालाही पालकांना आणि शिक्षकांनी हे आज लक्षात घ्यावं की इथं मुलांना अभ्यास करायचा आहे, अभ्यासापासून आपली सुटका नाही.
बरोबर आहे. हां
जर मुलांनी कुठे हां म्हणजे आज जर सर्व वर्तमानपत्रातनं आजची बातमी ऐकल्यानंतर सर्वांना जर आनंद झाला असेल की अरे आता आपल्या अभ्यासातनं सुटका, म्हणजे ज्यांना अभ्यास करायचा नाही त्यांनी, त्या मुलांना एक असं माझं सांगणं आहे की त्यांना अभ्यास करायचाच आहे, फक्त तुमची मानसिकता इथं सांभाळलेली आहे.
हो, तो रिलीफ नाही आहे तो. हां हां बरोबर आहे, बरोबर. हो
म्हणजे आता याच्या मागची कारणं आता तुम्ही म्हणाल की काय कारणं असावीत, तर यातलं पहिलं कारण म्हणजे इथे मुलांच्या मनांचा, भावनांचा आणि माणूस म्हणून जगण्याचा त्यांचा जो अधिकार आहे त्याचा एक मानवतेच्या दृष्टिकोनातून इथं विचार केलेला आहे.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे. निश्चितच आहे.
म्हणजे एक मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या निर्णयाला खूप महत्त्व आहे.
हो
कारण बघा, नापास हा शब्द जर एखाद्या विद्यार्थ्याचा जीव घेत असेल, त्याला आत्महत्येला प्रवृत्त करत असेल, हा
हो हो बरोबर आहे. आणि आपण कुठेतरी या समाजात वावरायला आपण योग्य नाही होत असं एक त्याच्या मनावर तो एक परिणाम होतो, पगडा होतो त्याचा.
परिणाम होत असेल, तर ती ते जे प्रमाण आहे ते कुठेतरी शून्यावर यावं यासाठी ती मानसिकता जपण्याचा शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, एखादा हुशार प्रामाणिक विद्यार्थी आहे, तो परीक्षेला निघालाय आणि परीक्षेला निघत असताना कुठेतरी त्याला वेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागलं, तो आजारी पडला, घरात एखादी दुर्घटना घडली किंवा परीक्षेला जाताना ट्रॅफिकच जाम झालं किंवा एखाद्या विषयाचं कधी कधी बऱ्याचदा मुलांचा आम्हाला शाळेत हा अनुभव आहे की वेळापत्रकच चुकीचं बघितलं जातं.
हो हं. बरोबर. हं. हो हो बरोबर, असंही झालेलं आहे.
म्हणजे अकरा वाजताचा पेपर असतो आणि कुठेतरी ते वाजतात तीन वाजता आणि मग ते तीन वाजता जातात तोपर्यंत तो अकरा वाजताचा पेपर हां तर त्यामुळे अशी जी अघटित, ह्याला आपण अघटित म्हणूया की मानवी चुका, त्रुटी म्हणता येतील, ही त्रुटी सुधारण्याची संधी ही राज्यमंडळाने आणि शासनाने विद्यार्थ्यांना दिली.
बरोबर आहे. एक ह्युमन एरर म्हणतात त्याच्यामुळे ते. हो त्रुटी आहेत त्या. बरोबर. हं.
म्हणजे वर्गात एखादा विद्यार्थी जेव्हा गैरवर्तन करतो तेव्हा त्याची चूक माफ होते, एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा सुधारण्याची संधी दिली जाते.
हो हो संधी मिळते. बरोबर
तर मग काही कारणाने जर परीक्षेला सामोरं जाताना काही अडचण आली असेल तर अशा विद्यार्थ्यांना ही संधी दिली गेली पाहिजे.
बरोबर.
या मानवतेच्या दृष्टिकोनातून मला असं वाटते हा निर्णय घेतलेला आहे.
निश्चितच हा मोठा हे आहे. मॅडम, तुम्ही म्हणा की हुशार आणि प्रामाणिक या काही कारणापासून वंचित राहिलेली असतात. मुळात सोशिओ इकॉनॉमिक कॅटेगरीज आपण बघितलं तर अनेक गरीब परिस्थितीतले विद्यार्थी असतील, मग ग्रामीण भागात असतील, शहरी भागात असतील, रात्र शाळातनं ते शिकत असतात, सकाळी कुठे नोकरी करत असतात. अशा या विद्यार्थ्यांना ह्याचा काही लाभ होणार आहे का? म्हणजे आत्ता या निर्णयातनं ते दिसतंय का आपल्याला? इमिजिएट ज्याला आपण म्हणतो ह्या लाभ त्यांना होऊ शकेल, कुठेतरी एक त्यांना एक निर्धास्तपणा येईल याच्यात, ते कष्ट करतायत पण जसं मी म्हटलं तसं परिस्थितीमुळे ते असतील, ग्रामीण भागातले काही विद्यार्थी असतील.
खरं तर एक तो जो तिसरा मुद्दा आहे की कौशल्य विकास अभ्यासक्रमासाठी त्यांना जो प्रवेश मिळणार आहे, तर ह्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः आपल्याला असं सांगता येईल की ग्रामीण भाग, वाड्या वस्तीत आपला महाराष्ट्र मोठा पसरलेला आहे आणि विशेषतः नापासीचं प्रमाण हे गरिबी किंवा त्यांना न मिळणाऱ्या सोयी, दुर्गम भाग आणि यामुळे बरेचसे विद्यार्थी नापास होत असतील आणि त्यांच्यासाठी हा निर्णय जसा वरदान आहे तो वरदान कधी ठरेल की ज्या वेळेला याच्यात अंमलबजावणीमध्ये शिक्षक, शासन यांचा काटेकोर सहभाग असेल त्याच वेळी हा निर्णय मला असं वाटते की तो जास्त उपयुक्त ठरेल.
हम्म. हो, निश्चितच. हो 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 बरोबर, सगळ्यांचा सहभाग असेल. हो बरोबर.
नाहीतर बघा की केवळ निर्णय झाला की कौशल्य विकासास तुम्हाला प्रवेश मिळणार आहे आणि जर त्या तशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सुविधा उपलब्ध केल्या गेल्या नाहीत तर तो निर्णय फक्त कागदावर राहील आणि मग ह्या विद्यार्थ्यांना त्याचा, शहरातल्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होईल, कारण शहरामध्ये I T I म्हणजे किंवा तंत्रज्ञानाचे वेगवेगळे तंत्र शिक्षणाचं, कौशल्य शिक्षणाचं विविध संस्था उपलब्ध आहेत, ती प्रायव्हेट आहेत, शासकीय आहेत.
हो हो हं. बरोबर. हो हो हो
तिथं अप्रोच होण्याचं शहरातल्या विद्यार्थ्यांना ज्ञान आहे की तिथे कुठे जाऊ, पण इथं जिथं ह्यांना स्वतःलाच इन्फ्रास्ट्रक्चर स्वतःच्या शाळेत उपलब्ध नाही किंवा कुठं जायचं ती परिस्थिती नाही किंवा पाच रुपये खर्च करण्याची त्यांची बिचारांची ऐपत नसेल, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हे कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम तिथपर्यंत जाऊन पोचले पाहिजेत.
बरोबर. हो बरोबर आहे. खरंच आहे. बरोबर आहे.
आणि ते मला असं वाटतं ह्याचा विचार नक्कीच होईल. जर हा निर्णय पुढे आलाय तर हळूहळू हा विचारही होईल की त्या ग्रामीण भागापर्यंत हा अभ्यासक्रम कसा पोहोचेल.
बरोबर आहे. बरोबर. त्याचा काही रोड मॅप आपल्यापर्यंत आलाय का कौशल्य विकासाचा? कारण केंद्रीय मनुष्यबळ विकास ह्याच्यातच म्हणजे ह्युमन रिसोर्सेसमध्येच कौशल्य विकास हा फार मोठा भाग त्याचा आहे. तर अशा प्रकारचा रोड मॅप काही शिक्षकांना आपण काही
तो रोडमॅप आता शिक्षकांपर्यंत निश्चितच येऊन पोहोचेल असं वाटते, परंतु त्याचा एक बॅकग्राऊंड मात्र कलमापन चाचणीच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलंय की नक्की न मुलांची जी कौशल्य कोणती, ती कौशल्यांचं जर ओळखायची असतील तर ती कलमापन चाचणी असते.
हां हां बरोबर आहे. हं. हं.
ह्या कलमापन चाचणीमध्ये काय असतं की ज्या मुलांच्या बुद्धी, आता एक मानसशास्त्रामध्ये बुद्धिमत्तेचे साधारणपणे तीन प्रकार आहेत.
हो.
एक ॲबस्ट्रॅक्ट इंटेलिजन्स की ज्याला लॉजिकल थिंकिंग म्हणतात, की गणित विज्ञानसारखे विषय ते करू शकतील.
हं. हो.
दुसरं सोशल इंटेलिजन्स म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता, आणि तिसरं मेकॅनिकल इंटेलिजन्स की जे आता आपण कौशल्याधिष्ठित म्हणतो आहोत.
हो. बरोबर. बरोबर. हं. हं, हं.
या सर्वाची जी चाचणी आहे त्या चाचणीवर आधारित असे प्रश्न त्या कलमापन चाचणीत आहेत.
बरोबर.
आणि त्यानुसार जर ती खरोखर ती चाचणी सुद्धा काटेकोर पद्धतीने जर घेतली गेली, म्हणजे केवळ आदर्श उत्तरं न लिहिता की शेजारचा मुलगा काय लिहितोय हे न लिहिता मला काय वाटतं हे जर त्या विद्यार्थ्यांनी लिहिलं तर त्याची खऱ्या अर्थाने बुद्धिमत्ता कळेल आणि त्याचा नेमका कल कुठे आहे त्या कलाप्रमाणे त्याचं कौशल्य कोणतं विकसित होईल हे निश्चितपणे कळेल.
बरोबर. बरोबर आहे. ते तो एक्सप्रेस जर करू शकला तर बरोबर. बरोबर. हो.
आणि त्याची कुठेतरी सुरुवात आता झालेली आहे, पण याचा एक मोठा असा रोडमॅप काही अजून आमच्यापर्यंत येऊन पोहोचला नाही, तो निश्चितपणे येईल.
हो. बरोबर.
पण अजून एक सांगते की काही एन जी ओज हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आधीपासूनच सुरू केले की कौशल्य विकासाचे त्यांनी काही वर्ग वेगवेगळ्या शाळांमध्ये सुरू केलेले आहेत.
हं. निश्चितच. हां, बरोबर आहे. मॅडम, प्रत्येक अगदी जाता आता एक विचार, तुम्ही शिक्षण क्षेत्रात इतकी वर्ष काम करत आहात, आपला अभ्यास आहे, प्रत्येक विद्यार्थी खरं तर समाजासाठी ॲसेट ठरू शकतो जर त्याची पूर्ण गुणवत्ता जी आहे त्याचा समाजाला जर उपयोग झाला तर.
अगदी अल्प
पण आता जी इतकी स्पर्धा वाढलेली आहे, स्पर्धात्मकता, की पुढे कॉलेज कुठला मिळणार, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मिळवलेल्या मुलांच्या घरात पण थोडंसं नैराश्याचं वातावरण असतं. तर ह्या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्या मुलांसाठी काही याच्यात आपल्याला एक आशेचा किरण दिसतोय का या प्रकार?
निश्चितच हा मुलांसाठीच, मुलांच्या मनाचा, भावनांचा विचार करून आणि परिस्थितीजन्य अडथळ्यांना दूर करून ज्या मुलांना उच्च शिक्षणाचा राजमार्ग खुला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचा राजमार्ग खुला करणारा हा निर्णय आहे असं मला वाटते.
हो. हं.
पण पुन्हा एकदा सांगते जाता जाता की शिक्षक आणि पालक यांनी वेगळा अर्थ घेऊ नये.
हं.
आपल्या मुलांना एटीकेटीसाठी अभ्यास करायचाच आहे आणि त्यांना कौशल्य विकासाचा अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण करायचाच आहे आणि नंतर त्यानंतर त्यांचा उच्च शिक्षणाचा मार्ग यातून निश्चितपणे खुला होईल.
हं. हो.
पण नापास हा जो धब्बा आहे तो धब्बा न बसता केवळ एक खुलत्या मनाला एक चांगल्या पद्धतीने त्यांनी पुढे जाण्याची संधी, या निर्णय उभारी देण्याची संधी शासन निर्णयाने या निर्णयाने आपल्याला मिळालेली आहे.
हो. हो, उभारी दिलेली आहे. बरोबर आहे.
त्यामुळे त्याचं आपण नक्की स्वागत करूया.
निश्चित आपण हो निश्चित स्वागत केलंच पाहिजे, कारण ह्यापूर्वीसुद्धा आम्ही नापासांची शाळा वगैरे अशा प्रकारचे काही प्रोजेक्ट आलेले होते, पण त्यासुद्धा एक नकारात्मकता होती आणि इथे मात्र त्याला जो थोडासा दिलासा मिळालेला आहे. निश्चित आपण आशा करूया राष्ट्रीय संपत्ती आहे आपले विद्यार्थी. मॅडम, आज आपण साडेनऊच्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.